नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजलेत 7. तर आम्ही चाललो आहे आता खरबूज फवारायचं ना आधी. बरं, बापूची आंघोळ झाली आताच. तर राधा आवरून बसली इकडे. राधा, तुला यायचं काय माळावर? नाही नाही, नको, इथं बस. काय ठीक आहे. इकडं आलोय माळावर आता आणि बॅलर भरून घेतलाय. आता औषध करायचं आणि फवारायला सुरुवात करायची. तर तिकडं त्याने औषध करते ते, तोपर्यंत मी घन जोडते तिकडं पुढे जाऊन. आज वर्षा नाही आहे, आम्ही दोघंच. भाऊजी आले तर आले, नाहीतर आम्ही दोघांनीच मिळून फवारणार आहेत आज. वर्षा काल जे यात्रेला गेलेली आलीच नाही अजून. चला फवारून घेऊया, ऊन पडतंय परत, उन्हाचं फवारलेलं चालत नाही. पहिल्यांदा फवारायचं आपल्याला खरबूज. खरबूज फवारून घ्यायचं आहे आधी. खरबुजाचं चांगलं झालं आहे, काळोखी आली चांगली खरबुजाला, हिरवगार असं दिसतं खरबूज. चला, इथं नळी जोडलेली आहे काढायची आणि आपल्याला ह्याला घन जोडून घ्यायचं आहे. तर इकडं फवारायला सुरुवात केली, आता फवारून घेतो आता एवढं सगळं. तर आता खरबूज फवारून झालंय, आता एक वेळ राहिली आहे, मला बंद करावं जावं लागेल आता, STP बंद करायचा. तर झालं आता आपलं खरबूज फवारून बंद केलं आहे आणि ह्याने खाली नळी वडत घेऊन आले ते. आता खरबूज फवारून झालं, आता काय
डाळिंब फवारायचं आणि डाळिंबीला कॅल्शियम बोरान मारायचं. तुम्ही म्हणता सारखंच कॅल्शियम बोरान कसं काय मारताय, पण गेल्या बार खरबुजाला मारलं होतं, आता डाळिंबीला. आणि कॅल्शियम बोरान का मारायचं की आपली बागला सेटिंग व्हायला झाली आणि ती गळू नये म्हणून, आणि जी माल फुगलाय मोठा ती लूज पडून मोठा फुगतो, त्यासाठी कॅल्शियम बोरान मारायचं. 3 लिटरमधलं कॅल्शियम बोरान आहे आणि हे मारायचे.
करून घेताय औषध आता.
हो,
औषध करून घेऊ आता आणि फवारायला सुरुवात करू. फवारायला सुरुवात केली, फवारायला सुरुवात केली आता. आणि भाऊजी आले ते आताच नळी उडू लागायला, तुम्हाला दाखवते. दोन तुकडे फवारून झाले ते, आता एक तुकडं राहिले फवारून घ्यायचं.
घरी आलोय आणि पाण्याची लाईट आली 8 वाजता. तिकडं गिनी गोल घास भिजवाय चालय, पाणी चालतंय. जेवण ती झाली ती. आता गुरं पाणी लावून घ्यायची इकडं. 11 वाजले ते. मोटर लाईट आली, लाईट गेली ती, तर आता पाणी चालू आहे मोटराचं. तोपर्यंत गुरं पाणी लावून घेते मी इकडं. अजून आपल्याला कपडे भांडी धुवायची ती. जेवण केलंय पण असं बसूशी वाटायला लागले, पण नाही बसून जुळत नाही, काम भरपूर आहे. कपडे भांडी, आज मला गुरांना पाणी दावायचंय. काय म्हणते राधा?
हे कुठला आंबा आहे?
लय लांब आहे.
हा?
लय लांब आहे का?
हे कुठला आंबा आहे?
आंबा होय, मोठा आंबा आहे, मोठा, लय मोठा आंबा येतो त्याला. तो का आंबा पडला तो?
होय.
वाऱ्याने कच्च्या कैऱ्या पडायला लागल्या त्या आता.
लाईक करा, कमेंट करा, विसरू नका.
हा, ते चैन गुरं आणले ती पाण्याला, पाणी लावून घेते आता सगळे गुरं. मग आपल्याला कपडे आणि भांडी करायची ती. भांडे घासून झाले आत्ताच, आता कपडे धुवायला सुरुवात करते इकडं. कपडे भरपूर आहेत. दुपारचे वाजले 3 आणि गुरांना टाकायची वैरण आपल्याला. आता वैरण टाकून घेते मी इकडं.
इकडं म्हशीने टाकली वैरण आता आणि आता चिचखालच्या गुरांना वैरण टाकायला चालली मी आता. तर चिचखालच्या गुरांना पण वैरण टाकून झाली आता. आता आपल्याला थोड्याशा भुईमुगाच्या रानात गवारीच्या शेंगा लावल्या होत्या, ते तोडायला जायचे आणि मुगाच्या शेंगा पण होत्या, ते पण तोडायला जायचे. चला मग जाऊया. आम्ही निघालोय भुईमुगाच्या शेंगातल्या शेंगा काढायला मुंगाच्या.
नाही नाही करा तू.
तू पण यायला लागला का? आ यायला लागलाय पाठी घेऊन? बरं, चल मग. असू दे ना मग, दिसत नाही.
घे ना, वाजवू नको ना.
पहिल्यांदा आधी काय तोडताय? गवारी शेंगा का मुगा शेंगा?
वैरण टाक. चल, हे पाण्यात इथं.
मुगा शेंगा.
पाण्याला आला गडे भीमू. चिंब जळायला लागले. आपा लगेच फुटून देऊ नका शेंग.
बापू मला ही आण, पाटी आण इकडं मला.
मग सारं असेल अगं वाटा कर, पाठीचा नसतो मेळ लागत. वाटा पाठी आपलं वाटा भरल्या वाटायचा असतो. पाठी कुठे मिळवती?
बरं
असं घ्यायचं, असं तोडून आणि त्यात वाटायचं वाटा भरल्यावर.
बरं. ते असल्या वाळलेल्या वाळलेल्या मुगा शेंगा तोडून घ्यायचे ते आपल्याला आता.
हा, वाळलेले तोडून हा टाक खाली तिथं तू बापू पशी पाठी.
काय माहित टमाट्यावर लावलं. आम्ही आलो आता इथं शेंगा तोडायला भीम मुगाच्या. कसल्या पिकलेले पिकलेले घ्यायचे का?
<laughs> तिथले नाही, काळ्या झालेल्या.
काळ्या.
कोण अशा अशा तोडून घ्यायच्या.
आज सकाळी त्याचंच कालवण केलं होतं मुगाचं.
हिरवं मुग आहे तर.
आलंच नाही का सगळ्या टाकलेलं?
आलं नाही.
एकच पटा आला असा, लेकरं खायापुरता आलाय तेवढं काय कालवण एखादं झालं तर झालं.
होय की, पण चव लागते ना हिरव्या मुगाची.
नका का लय होईना, पण आता बेला तर झाला घरचा.
मग काय बेदरलं म्हणजे आता.
हा, पुन्हा करू पाऊस पडल्यावर.
परत करू आता.
बेला तर झाला.
चांगलं आलंय पण तेवढंच.
मग काय तर.
उगवलेलं तेवढं भुईमुगाला.
सगळं आला असं चांगला तर चांगला झाला असता ते.
हम्म.
एक दोन कालवण लेकरं खाऊन एक दोन कालवण झाली बाज.
पण उगवलंच नाही की हो सगळा. हम्म. शेंगा पण चांगल्या लागले ते.
होय.
त्याच बास शेंगा लागल्या ते. तरी चांगलं निघल्या का नाही हो?
निघले कुठे एक दोन कालवण त्या दिवसात एक झाला, आता ह्याचे होते दोन.
होय, शेंगा झाल्या ते आता.
नसल्यापेक्षा तेवढंच घरचं खायला आपले एक दोन भाज्या.
हम्म.
घाम कसला आला बाय.
मग काय आता सगळीकडे तोडायचं म्हणल्यावर थोडं थोडंच आहे, पण सगळ्या रानात आहे ना.
सगळं टाकलं तेवढं उगवलं नाही.
हम्म. शेंगा चांगल्या उगवून निघल्या त्या पण चांगल्या.
एक दोन भाज्या आपल्या घरच्या मुगाच्या.
हिरवा मुग आहे तर.
<laughs>
आता काय करायचंय?
आता काढू शरडाला उस गवात तो म्हणते ती सारा काढू खुरपूनच, म्हणजे दोन दोन काकरे एक एक काकरे घेतले तर निर्मळ होईलच. बी मग त्यातला जायना गुतवून येते का पळत खुरपी घेऊन दोन.
हम्म. बरोबर. शेंगा तोडून झाल्या त्या आणि एक भुईमुगाच्या साऱ्यात लय गवत आले, त्या गवत काढून घेतो आम्ही आता ह्याला गुरांना. गुरांना होईल नाही तर शर्टांना होईल. भरपूर गवत झाले एका साऱ्यात, ते गवत काढून घेतो. ह्या साऱ्यामध्ये भरपूर गवत झाले, काढून घ्यायचं.
तिथनं जाऊ खाली काढ येत नाही जाऊ.
हां, बरोबर.
तिथनंच.
मग काय गवत पण किती मोठं आले बघा त्यात.
उभे आता केलं तर नाही काय
गवत शिपरुटाचं दिसलं म्हणून म्हणलं हो आता मला.
होय अगं चांगलं गाव ते अगं.
शर्ट खाते नाही की चांगले.
हं?
चांगलं पण आहे गवत. बघा लगेच लगेच किती झालंय लगे गवत.
आता सकाळचं भागतोय.
हां, इकडं दिवस मावळून गेलाय आणि साऱ्याला लय उशीर झाला खुरपायला. गवत पण तसंच निघले.
निघले की दोन गठुडे मोठे मोठे.
गवत लय निघलंय अहो. आता गवत गोळा करून घेतात आम्ही. पाणी धावून झाले ती, अंधार भरपूर पडलाय आणि वैरण पण टाकली इकडं सगळ्याला.
तर बाहेरचं सगळं आवरून झालंय गुरांचं आणि आता मी आली घरात. मुलांचं काय चाललंय बघूया. कोण कोण काय काय करतंय? बर, सगळं घर आवरून ठेवलंय मुलांनी मी असतोपर्यंत. छान. हे सरप्राईज होतं का? बर, अजून एक.
चला अजून एक दाखवते. हा, चल.
बर,
हे कलर
धाव.
हे कलर बघा.
हां, सगळं आवरलं की. किचनमध्ये काय केलंय? किचनमध्ये काय केलं? बर, सगळी भांडी पालती घातली. बर
मी घातली पालती, राजने मला मदत केली.
बर
आणि इथं जेवढा स्वयंपाक करायला लागतं तेवढं काढून ठेवलंय दुधाला.
बर, आता संध्याकाळ आता करायचं चपात्या.
अजून एक हा खीर
आज काय करायचं माहिती आहे का तुम्ही काम केल्याबद्दल? खीर करायची आज.
दुधाची ना तांदळाची.
हां, बर, करू का मग? चला मग मी स्वयंपाकाला लागते आता. काय
अजून एक दाखवायचं.
मी स्वयंपाक करून घेते काय आता लवकर. तुम्हाला भुका लागल्या तर ना?
हा.
हां, टीव्ही बघत बसा तोपर्यंत मी स्वयंपाक करते काय. चला. तर रानातनं गवारी शेंग तोडून आणली आणि आता चालू आहे नीट करायला. संध्याकाळी करायची का भाजी?
हम्म.
बर,
झाली येऊन येऊन हात चालला ना तर काय म्हणायचं हाताला उठल्यापासून स्वयंपाक,
लागली आताच लागली.
पुन्हा जात्यावर काम केलं वाढवू तासभर भरडलं, परत आता अजून खुरपाय गेली,
आय आम्ही काय केलं?
हां,
शेंगा तोडल्या एवढ्या मुगाच्या.
लय काम केलं आज.
मग काय आहे तर खुरपून
आम्ही केलता.
एवढ्या निघल्या, मग एकटीला वाढवू लागला.
हां, ह्यांनी पण केलं आज.
तुमच्यासारखं आम्ही केलं तुमच्यापेक्षा.
बर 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 बर, हुशार आहे तुम्ही.
ते पैसे मागते ते काम केलेल्याचे.
बर
हा, 10-10 रुपये.
10-10 रुपये द्या म्हणते ते.
बर, द्यायचं माझ्यापाशी आल्यावर देते हा. आता एवढ्या शेंगा मोडायच्या.
पैसे काय नाही तर पण आज खायला खीर करते हो.
हो,
हां,
खीरचं बी द्यायचं पैसे.
खीरचं पण मग तुम्हीच मला द्या खीरचं पैसे, मी खीर करते तर.
खीरचं देतो काय 10-10 रुपये? हाय तर की कल्ल्यात.
बर बर, चला आता स्वयंपाक करते मी आता. तर आता मी पीठ मळून घेते, मुलांना भूक लागली आहे. तर चला कणिक तिंबून घेते आता.
मी काय करते?
हा, मी का पीठ मळून घेते बाई, चपाती करायला.
काय करते? बर.
हा, तर इथं पीठ मळून झालंय आणि इकडं गवारी शेंग पण नीट करून झाली आता. तर चपात्या आणि भाजी करून घेते आणि मग खीर करते. तर इथं भाजीला फोडणी देऊन घ्यायला लागले आता मी. फोडणी चांगली बसली.
तोपर्यंत इकडं भाजी शिजती आणि मी आपलं चपात्या करून घेते तोपर्यंत. पीठ चांगलं भिजले आपलं. भिजल्यावर चांगल्या चपात्या होते त्या, मऊ लुसलुशीत. मुलांच्या बाहेर मस्ती चालू आहे. तिकडं बाहेर आत्या मामा टीव्ही बघते ते आणि बाहेर दादा आणि बापू मस्ती चालू आहे दादा आणि बापूची. पटापटा स्वयंपाक करून घेते मी आता.
चला आता सगळ्या चपात्या करून घेते मी. थोडं भाजी शिजते तोपर्यंत. आणि इकडं शेगडीवर ठेवलंय दूध गरम व्हायला, चांगलं उकळलंय. इथं चपात्या करून झाले ते आता. आणि इकडं आपली भाजी पण झाली, भाजी पण झाली आता. आता मी करते तांदळाची खीर. चला तर मग करून घेऊया. त्याच्या आपल्याला तांदळाची खीर, त्यासाठी घेतले तांदूळ, इलायची घेतले 2 किंवा 3 आणि इथं दूध घेतले. आता चला आधी सर्वात पहिलं आता आपण हे इलायची थोडीशी बारीक करून घेऊया. इथं इलायची आणि थोडीशी साखर बारीक कुटून घेतली मी. आणि इकडं तांदूळ पण चांगले मिक्सरमधनं बारीक करून घेतलेत. आता कढई इकडे ठेवली तापायला. आणि इकडं आपलं साजूक तूप आहे म्हशीचं, तर त्यातले 2 चमचे टाकून घेते मी त्यात. आपल्याकडं काय ड्रायफ्रूट नाही आहेत, काजू बदाम, त्याच्यामुळं इलायची टाकणार आहे मी. 2 चमचे टाकलेत. हे चांगलं हे झाले. आता त्यामध्ये दूध टाकून घेते. आता थोडीशी याला उकळी फोडून द्यायची. आता हे दूध हे होईपर्यंत आता ह्याच्यात साखर टाकते. आता साखर चांगली विरघळून द्यायची आणि उकळी थोडीशी फुटून दिली की त्यात आपल्याला इकडं तांदळाची बारीक केलेली पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये. आता ह्याच्यात आपण इलायची बारीक केली होती ती टाकून घेते आता. काय झालं? भूक लागली? घेतात चला.
प्लेट, वाटी. ताट घे.
आल्या चपात्या.
जा.
ते काय केलं?
खीर झाली आता आपली. आता मुलांना जेवायला वाढते मी इकडं. भूक लागली राधा? चला, इथं वाढले मुलांना जेवायला. बापू, कशी झाली खीर सांग र. छान झाली का? तांदळाची खीर, गवारी शेंग आणि चपाती. सगळेजण या जेवायला. आता राधा पण बसली जेवायला. राधा, कशी झाली खीर सांग मला. छान झाली का? आवडली का तुला? बर, जेव मग हा पोट भरून.
या सगळ्यांनी जेवायला. Thank you.